yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी महिला मंडळ अधिकारी तलाठी यांची बैठक घेतली व गुरुवारी मारुळ या गावामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी मतदान जनजागृती कार्यक्रमाचे नियोजन केले. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत या गावात महिला मतदारांची टक्केवारी कमी होती, ती वाढावी या उद्देशातून या कार्यक्रमाचे नियोजन केले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात जनजागृतीकरिता सर्व महिला अधिकारी कर्मचारीच राहणार आहेत. ही बैठक बुधवार दिनांक 3 april रोजी सायंकाळी 4:30 वाजता संपन्न झाली. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी महिला मंडळ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बैठक घेतली व आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मारुळ या गावांमध्ये विशेष करून फक्त महिलांसाठी त्यांनी अधिकाधिक प्रमाणात मतदानासाठी बाहेर यावं आणि महिलांची मतदानाची टक्केवारी वाढावी या उद्देशातून गुरुवारी कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ही बैठक होती. गुरुवारी दिनांक 4 april रोजी सकाळी 9 वाजता मारुळ या गावात हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात महिलांनी का मतदान केले पाहिजे, अधिक प्रमाणात त्यांनी सहभाग का नोंदवला पाहिजे, मतदानाचे महिलांना महत्त्व पटवून दिले जाणार आहे. या गावात गेल्या पंचवार्षिकला महिलांच्या मतदारांची टक्केवारी कमी होती, ती वाढली पाहिजे या उद्देशातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसत आहे, तेव्हा अशात निवडणुकीत मतदानात टक्केवारीत पुरुषांच्या त्या मागे का राहतील, म्हणून त्यांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पुढे यावं याबाबत महिलांमध्ये जनजागृती केली जाणार आहे. या नियोजन बैठकीमध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकरसह मंडळाधिकारी मीना तळवी, मंडळाधिकारी बबिता चौधरी, तलाठी हेमा सांगोळे, तलाठी सुचिता देशभ्रदार, तलाठी रेखा जोरावर, तलाठी कुर्शाद तडवी यांची उपस्थिती होती. मारुळ या गावात गुरुवार दिनांक 4 april रोजी सकाळी 9 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. विशेष म्हणजे हिंदी भाषेतून या गावात जनजागृती केली जाणार आहे. एकूणच या महिलांना पटवून दिले जाणार आहे की yawal तालुक्यात महिलांचेच राज्य आहे. विशेष म्हणजे प्रशासनात सर्व अधिकारी उच्च पदावर महिलाच आहे. यात प्रामुख्याने yawal तालुक्यात महिला अधिकारी म्हणून IAS असलेल्या प्रांताधिकारी म्हणून देवयानी यादव या आहेत, तर IPS म्हणून उपविभागीय police अधिकारी अन्नपूर्णा सिंग हे कामकाज पाहत आहेत. तर तहसीलदार म्हणून मोहनमाला नाजीरकर, गटविकास अधिकारी म्हणून डॉक्टर मंजुश्री गायकवाड अशा या सर्वच महिला प्रशासनातील विविध विभागातील प्रमुख पदावर आहेत. तेव्हा या महिलांच्या वतीने आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये महिलांची टक्केवारी वाढावी यासाठी प्रयत्न सुरू त्यांनी केले आहेत व याच उद्देशातून मारुळ येथे हा कार्यक्रम घेण्यात येत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96 denim. इस बार लेके आया हूँ आपके लिए कॉटन पैंट्स की नई वैरायटी। छह कलर रहने वाले हैं उसमें अलग अलग, आप कलर देख सकते हैं, बहुत ही प्यारे कलर है और रेगुलर जो कलर चलते हैं वही कलर है फॉर्मल के लिए। देखो, एक स्किन कलर है, ये ग्रे कलर है, ये देखो एक कॉफ़ी कलर है, बहुत रिच लुक आता है कॉफ़ी कलर का। उसके बाद में नेवी ब्लू कलर है, नेवी ब्लू कलर, फिर ब्लैक कलर है, ब्लैक कलर, और एक ये मेहंदी शेड में मैंने खुद एक वियर किया है, आप देख सकते हैं। फर्मा फिटिंग वगैरह एकदम प्रॉपर है। 32 साइज़ का पीस मैंने वियर किया है और फुल स्ट्रेचेबल में रहने वाला है। तो जिसको भी चाहिए वो शॉप पे विजिट करो और ईद के लिए एक नया इस बार गिफ्ट भी रखा हुआ है। अधिक जानकारी के लिए आप शॉप पे विजिट करो। Thank you.